त्याचप्रमाणे अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्था पुणे, शिवांजली साहित्यपीठ आणि शिवांजली ग्रामविकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित गह पाटील बाल साहित्य नगरी या ठिकाणी मराठी बालकुमार साहित्य संमेलन संपन्न होत आहे. या निमित्तानं आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मी या ठिकाणी सर्वांना मान्यवरांना विनंती करतो, आपण स्थानापन्न व्हायचंय. पावन झालेली भूमी आहे, ही ज्ञानेश्वराची भूमी आहे आणि आपणला ज्ञात आहे की हा तालुका हा पर्यटन तालुका आहे. या ठिकाणीच मराठी भाषेचा आद्य शिलालेख आहे. विविध पर्यटन स्थळं आहेत. इथे ओझर आहे, लेण्याद्री आहे, अशी कितीतरी ठिकाणं जी आहेत की जुन्नरच्या वैभवामध्ये भर घालत आहेत. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सर्वप्रथम या ठिकाणी मी विनंती करतो, आजच्या संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्री सूर्यकांतजी सराफ सर, आपणास विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावर यायचे आणि स्थानापन्न व्हायचे. माननीय सूर्यकांतजी सराफ सर. माधव राजगुरू, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्था, त्याचप्रमाणे माननीय अनिल कुलकर्णी, कार्याध्यक्ष, अखिल भारतीय मराठी साहित्य संस्था, बालकुमार साहित्य संस्था, त्याचप्रमाणे माननीय सुनीलजी महाजन, सदस्य, अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्था, माननीय संजयजी ऐलवाड, कोषाध्यक्ष, अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्था, आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण स्टेजवर यायचे आहे. त्याचप्रमाणे आजच्या या साहित्य संमेलनाचं, बालकुमार साहित्य संमेलनाचे निमंत्रक माननीय शरदरावजी लेंडे साहेब, आपणासही विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय. चेअरमन, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, या साहित्य संमेलनाचे आधारस्तंभ माननीय महादेव शेठ वाघ, आपणास विनंती आहे, कृपया आपण स्टेजवर यायचं आहे. त्याचप्रमाणे वसंतराव पाटील काकडे पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन, या कार्यक्रमाचे एक आधारस्तंभ, आमचे मार्गदर्शक माननीय बाळासाहेब काकडे साहेब, आपणास विनंती आहे, कृपया आपण स्टेजवर यायचं आहे. त्याचप्रमाणे शिवांजली ग्रामविकास प्रतिष्ठानचे सचिव माननीय गजाननजी चाळक साहेब, आपणास विनंती आहे, कृपया आपण स्टेजवर यायचं आहे. त्याचप्रमाणे शालेय व्यवस्थापन समिती माननीय प्रदीप शेठ वायकर, आपणास विनंती आहे, कृपया आपण स्टेजवर यायचं आहे. त्याचप्रमाणे अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्थेचे सदस्य माननीय अशोकजी सातपुते, आपणासही विनंती आहे, कृपया आपण स्टेजवर यायचं आहे. त्याचप्रमाणे चाळकवाडीचे केंद्रप्रमुख माननीय विकास माताडे सर, आपणासही विनंती आहे, कृपया आपण स्टेजवर यायचं आहे. आपणा सर्वांना, सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने, सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर या तालुक्याला एक साहित्यिक इतिहास आहे, परंपरा आहे आणि तालुक्याला म्हणण्यापेक्षा या गावाला एक इतिहास आहे की ही भूमी जी आहे ही गह पाटलांची भूमी आहे. ज्येष्ठ बाल साहित्यिक गह पाटील की देवा तुझे किती सुंदर आकाश, माझ्या मामाची रंगीत गाडी हो, अशा कितीतरी कविता आजही जुनी लोक जे म्हणतात आणि नवीन जे मुलं आहेत त्या प्रार्थनेमध्ये त्यांचा समावेश आहे. त्या गह पाटलांची नगरी आहे आणि म्हणूनच त्यांचं नाव या ठिकाणी आपण दिलेलं आहे. पुन्हा एकदा आपणा सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या भारतीय परंपरेप्रमाणे या ठिकाणी आपणा सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होईल आणि त्यानंतर या ठिकाणी गह पाटील जे बालसाहित्यिक आहेत त्यांच्या प्रतिमेचं पूजन आपणा सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होईल. मी विनंती करतो चाळक साहेब, आदरणीय चाळक साहेब, आपणास विनंती आहे, कृपया आपण स्टेजवर यायचं आहे. मुख्य संयोजक या ठिकाणी जे आहेत, संमेलन संयोजक माननीय आदरणीय शिवाजीराव चाळक साहेब, आपणास विनंती आहे, कृपया आपण स्टेजवर यायचंय. आणि ती अंधारावर प्रकाशाची मात होत असते आणि म्हणूनच कुठलाही कार्यक्रम हा प्रकाशमान व्हावा म्हणूनच आपण दीप प्रज्वलन करत असतो. जशी दिवाळी आपण साजरी करतो की दिवाळी ही दीप प्रज्वलनाने साजरी करत असतो, दीप लावत असतो आणि म्हणूनच आपल्या मनाचा अंधार असेल, हा मनाचा अंधार दूर व्हावा आणि आपल्याला माननीय ज्येष्ठ साहित्यिक गह पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन आपण करायचं आहे. आमचे मार्गदर्शक आणि जालिंदरराव डोंगरे, आपणही या ठिकाणी उपस्थित आहात. आपणास विनंती आहे, आपण दीप प्रज्वलनासाठी त्या ठिकाणी जायचं आहे. आणि अनिल कुलकर्णी सर आणि शरदराव लेंडे साहेब आयोजक जे आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी या आजच्या बालकुमार साहित्य संमेलनाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे दीप प्रज्वलनाने. खरं तर एक खूप चांगला असा योग आहे की ही भूमी आहे, या भूमीमध्ये ही साहित्य नगरी आहे. चाळकवाडी ही आता साहित्य नगरी होत आहे. दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे साहित्यिक कार्यक्रम या ठिकाणी होत असताना आज या ठिकाणी अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्थेचं मराठी बालकुमार साहित्य संमेलन या ठिकाणी संपन्न होत असताना सर्व दिग्गजांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे आणि आज आणि उद्या अनेक बाल साहित्यिक.